Happy Women's Day! तसं तर प्रत्येक दिवस हा महिला दिवस आहे, पण विशेष करून 8 मार्च हा जागतिक महिला दिवस म्हणून नेहमीच साजरा केला जातो. बघायला गेलं तर महिलांसाठी अनेक अशा उपाययोजना राबविल्या जातात आणि महिलांसाठी अनेक घोषणा सुद्धा केल्या जातात. पण मागील काही दिवसांपासून महाराष्ट्रात आणि संपूर्ण देशात सुद्धा महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. त्यातच publictransport किंवा पब्लिक स्पेसेसमध्ये महिला सुरक्षेबाबत नेहमीच प्रश्नचिन्ह निर्माण होत आलेले आहे. तर चला, आज जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आपण महिलांकडून जाणून घेऊया की त्यांना publictransport किंवा पब्लिक स्पेसेसमध्ये काय हवं आहे आणि जागतिक महिला दिनानिमित्त ते समाजात काय नवा बदल बघू इच्छित आहेत. नमस्कार, मी दिशा हटवार आणि तुम्ही बघत आहात NavaRashtra. माझा प्रश्न हाच आहे की पब्लिक प्लेसेस किंवा पब्लिक ट्रान्सपोर्टेशन ट्रॅव्हल करताना तुम्हाला काय गोष्ट अशी वाटते की महिलेच्या दृष्टिकोनातून जी गरजेची आहे?
नमस्कार. सर्वप्रथम सर्व माझ्या महिलांना, माझ्या मैत्रिणींना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये आता जसं पब्लिक ट्रान्सपोर्टच्या ठिकाणी महिलां बऱ्याच व्यवसाय करण्यासाठी किंवा नोकरीनिमित्त बाहेर पडतात किंवा काही येण्या जा यासाठी, तर पब्लिक ट्रान्सपोर्टच्या ठिकाणी महिलांना काय सुविधा आहेत, महिलांसाठी काय हेल्पलाईन नंबर्स आहे, सुरक्षेच्या दृष्टीने त्यांच्यासाठी काय हेल्पलाईन नंबर आहे, काय त्यांच्यासाठी सुरक्षा आहे किंवा काय सुविधा आहे, या सुविधांचं पब्लिश होणं खूप गरजेचं आहे, ज्या की त्यांना माहिती असणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर ज्या महिला, जसं एखादी महिला आहे, त्यांना फिडिंग करायचं आहे, तर असं जसं रेल्वे स्टेशन आहे, बसस्टँड आहे किंवा मॉल आहे, अशा ठिकाणी त्यांना मग त्या सुविधा कुठे आहे नेमकं त्या निर्देशित असल्या पाहिजे. त्याची जबाबदारी त्या त्या डिपार्टमेंटनी किंवा त्या त्या ट्रान्सपोर्ट जिथे आहे त्या ट्रान्सपोर्टरनी त्या स्पष्ट शब्दात आणि उल्लेखित केलेला पाहिजे आणि ते निर्देशित झालेलं पाहिजे. म्हणजे महिलांना ते कळेल की आपल्याला काय सुविधा आहे आणि आपण त्या कशा उपयोगात आणल्या पाहिजे. समजा एखादी घटना घडल्यास त्यांना तो संपर्क करता आला पाहिजे आणि संपर्क केल्यानंतर माझी अशी विनंती आहे की त्या प्रशासनाने त्यांना ती मदतही तितकीच तात्काळ पुरवण्यात यावी, जेणेकरून समाजात प्रबोधन आणि त्यांना मदत होईल.
तर जे टॉयलेटचे जे प्रॉब्लेम आहे ते प्रत्येक ठिकाणी म्हणजे 1 किलोमीटरवर वगैरे असे ते असायला पाहिजे. त्यासाठी महिला मार्केटमध्ये जातात, कुठे जातात, तर तो प्रश्न येतो महिलांना. आणि मॉलमध्ये वगैरे गेलं तरी आधी पहिले महिला सगळीकडे पाहतात की कुठे कॅमेरा वगैरे तर नाही आहे, तर तो एक टेन्शन येतं त्यांना, तर एक राहतं.
आणि दुसरं मला हे माहिती करून घ्यायचं होतं की जर आपण आज महिला दिनाबद्दल बोलायला गेलो तर तुम्ही आज समाजात काय बदल बघू इच्छिता?
तुम्हाला काय समाज बदल बघायचा आहे समाजात?
महिलांनी समोर जावं असं वाटतं प्रत्येक याच्यामध्ये, आणि म्हणजे कुठलीही हे असो, प्रत्येक याच्यामध्ये समोर जावं असं वाटतं. आणि जसं घरामध्ये त्यांना एक प्रेशर राहतं की घरचे लोक कुठे कुठे काही काही घरी असं राहते की समोर जाऊ देत नाही, तर घरच्यांनी पण त्यांना सपोर्ट करावा आणि प्रत्येक याच्यामध्ये महिलांनी समोर जावं.
आणि महिला दिनाच्या निमित्ताने काय संदेश किंवा शुभेच्छा काय द्याल सर्व महिलांना?
<laughs> आपलं लाईफ खूप छान जगावं.
पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये मला असं बोलायचं आहे की जे टॉयलेटचा जो प्रश्न आहे माणसांकरता तो एकदम शक्यता आहे, पण महिलांकरता जो आहे तो जागोजागी टॉयलेटची व्यवस्था करून द्यावी अशी माझी इच्छा आहे.
पाहिजे.
ती हा तर माझ्याच एकटीचा प्रश्न आहे, सगळ्या अख्ख्या महिलांचा प्रश्न आहे.
सगळ्या महिलांचा इच्छा आहे. ग्राउंड आहे तिथे पाहिजे टॉयलेट, एक तरी पाहिजे टॉयलेट.
नाही, याच ग्राउंडवर नाही, अख्ख्या आपण प्रत्येक स्त्री जिथे जिथे हे करते पब्लिक काय
अख्ख्या ग्राउंडवर एक तरी अवेलेबल आहे तिथे.
पब्लिक प्रेझेन्स असतो.
प्रेझेन्स, आणि जिथे जिथे तिला काम करावं लागते, जिथे जिथे ती बिझनेस काय अजून जे काही वर्क करते, तर तिला ही सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी माझी इच्छा आहे.
आणि दुसरं, महिला दिनाच्या निमित्त तुम्ही काय समाजात एक बदल बघू इच्छिता?
अजूनही प्रत्येक महिला ही सुरक्षित नाही असं मला वाटते. तिच्या सुरक्षितेची काळजी महिलांनी तर घ्यावीच, पण मला असं वाटतं की प्रत्येक पुरुषांनी सुद्धा घ्यावी. प्रत्येक महिलाने, पुरुषांनी प्रत्येक महिलाला की आई आणि बहीण या नात्याने बघावे.
बहिणीच्या रूपाने असं करायला बघायला पाहिजे त्यांनी. नाही बा आपली बहीण आहे, म्हणजे असं चार चौघात नाही बा माझी बहीण आहे असं सांगायला पाहिजे. कोणी जर उलट उत्तर दिलं तर त्यांना सांगायला पाहिजे, म्हणजे पोरी आपल्या सावध हे राहतात ना, म्हणून
आणि तुम्ही महिलांना आज महिला दिनी काय शुभेच्छा द्याल सर्व महिलांना, संदेश किंवा शुभेच्छा?
ते सर्व महिलांनी
प्रत्येक महिलांना सुरक्षितता मिळाली पाहिजे ही सर्वांची इच्छा.
पब्लिक ट्रान्सपोर्ट आणि रोड ट्रॅव्हलमध्ये बाय रोड जनरली मी जास्ती ट्रॅव्हल करते, तर दोन्ही ह्याच्यात मला जे जाणवले ना की जे रोड्समध्ये छान छान रोड्स तर झालेले आहेत गडकरीजींच्या खूप कृपेमुळे आपल्याला, पण थोडे जे स्टॉपेजेसमध्ये नेस्ट आहेत तिथे आपल्याला ते मेंटेन आहेत की नाही खरंच हे थोडंसं त्याला टेक्नॉलॉजिकली आपण त्याला मेंटेन आहेत की नाही हे बघूया आणि मेंटेन असावे ते एक मला वाटतं. आणि जे बाकी बाय रोड सर्व्हिस प्रोव्हायडर्स जे आहेत, चांगले चांगले बस ऑपरेटर्स, त्यांनी ब्रेक जे आहेत पॉईंट छान लवकर लवकर दिले पाहिजे, जेणेकरून लाँग जर्नीमध्ये सिनियर सिटीजन लेडीज आहेत किंवा लेडीजना ड्युरिंग पिरियड डेज जेव्हा जर्नी करायची वेळ येते ना, त्यांना खूप दिक्कत होते, प्रॉब्लेम होतो, तर त्यावेळी ते ब्रेक लवकर लवकर घेतले पाहिजे आणि वेळेवर थांबवून त्यांना हे केलं पाहिजे. एक हे मला जाणवतं. आणि दुसरा प्रश्न?
मला दुसरं मला हे विचारायचं होतं की जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने तुम्ही समाजात काय एक बदल तुम्हाला बघायचा?
आता बघा, भारतीय महिला आपली खूप जास्त मातृ हृदय आहे, तर ती सगळ्यांचं खूप छान परिपूर्ण करते, पण तिच्यासाठी स्वतःसाठी पण तिने वेळ काढावा आणि सगळ्यांचं जसं छान करते तसं सेल्फ लव पण तिने एक्सप्लोअर करावं. स्वतःच्या फिटनेसकडे, स्वतःच्या न्यूट्रिशनकडे पण लक्ष द्यावं आणि सगळ्या करता करता आनंदी राहावं. मनात घुसमट ठेवू नये, कुठेतरी एक्सप्रेस व्हावं, मस्त मैत्रिणी शोधाव्या, गोंधळ घालावा, मजा करावी आणि तेवढंच घरी पण छान चिल वातावरण राहील.
आणि आज तुम्ही सर्व महिलांना काय एक मेसेज किंवा संदेश?
याच्याबद्दल मला एकच सिरियस मॅटर म्हणायचं आहे की महिलांनी कधीही डोमेस्टिक व्हायलन्सला ना बढाव म्हणजे हे देऊ नये, काय म्हणता येईल त्याला, डोमेस्टिक व्हायलन्स मुकाट्याने सहन नाही करायचा. का करायचं आपण? आपण शक्तीचं स्वरूप आहोत. अजिबात नाही. दोनदा तीनदा आवाज उठवा, नाहीतर हवी ती कडक स्टेप घ्यायची आणि त्याला स्टॉप करायचं. शक्ती जागृत करा.
फक्त हा पब्लिक ट्रॅव्हलचा प्रश्न नाही आहे, तर सगळीकडेच आम्हाला काय हवं आहे? आम्हाला कृष्णासारखा सारथी हवा आहे. पब्लिक ट्रान्सपोर्टमधला ड्रायव्हर हा आम्हाला कृष्णासारखा हवा आहे की जो आम्हाला, आम्ही त्याला फक्त शब्दांनी आवाज देऊ की तो आमच्यासाठी हजर राहील. आणि सगळीचकडे आम्हाला म्हणजे जिथे द्रौपदीने फक्त एक साडीचा छोटासा चिंधी त्याला बांधली होती, पण जेव्हा तिला वेळ आली तेव्हा त्यांनी अख्खीच्या अख्खी साडी काय म्हणजे अनगिनत अशी ती वाढत जाणारी साडी त्याला बांधली होती. असा कृष्ण सखा आम्हाला पाहिजे.
अच्छा. आणि आज जागतिक महिला दिवस आहे, तर आज तुम्हाला समाजात तुम्ही कोणतं बदल बघायचं इच्छित आहात?
आम्ही जेव्हा विचार करतो तेव्हा आम्ही फक्त छोट्या याच्यावर व्यापक व्यापक बघतोय, कारण लो एम is crime. हमारा ध्येय अगर लो है तो it's a sin, ये गुनाह है, ऐसा मुझे लगता है. इसलिए हम हमेशा आगे की सोचते हैं. मी नेहमी असं पुढचा विचार करत असते नेहमी, की फक्त आपल्या छोट्या कुटुंबापुरता मर्यादित न होता राष्ट्र हा विचार माझ्या म्हणजे देव आणि काय घर आणि देवाच्या मध्ये राष्ट्र येतं, देश येतो, हा माझ्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा आहे. कारण आज जागतिक परिस्थिती अशा प्रकारची आहे की सगळीकडनं भारताला अशा ढुसण्या मिळतात आहे, कारण आमच्या ज्या सीमारेखा आहे त्या सगळ्या शत्रू पक्षांनी व्यापलेल्या आहे. आणि त्या क्षणी आम्हाला आमच्या देशासाठी काहीतरी करणाऱ्या महिला घडवायच्या आहे. आणि आंतरराष्ट्रीय स्थितीमध्ये जे अमेरिका किंवा पाकिस्तान किंवा चीन याकडून जे सगळा त्रास होतो आहे, तर असा त्रास होऊ नये यासाठी महिलांना एका छोट्या आपल्या विहिरीतनं बाहेरून हा जो समुद्र आहे देशव्यापी याच्यामध्ये विहार करण्यासाठी बाहेर निघालं पाहिजे आणि त्यासाठी स्वतःला स्ट्रॉंग केलं पाहिजे, मानसिकरित्या, भावनिकरित्या, शांती, शारीरिकरित्या.
आणि माझा शेवटचा प्रश्न असा की महिलांसाठी तुमचा आजच्या दिवशी काय एक संदेश असेल किंवा मेसेज असेल?
तर मी सगळ्या महिलांना सांगू इच्छिते की आपल्या घराकडे लक्ष द्या, आपल्या कुटुंबाकडे लक्ष द्या. जेव्हा आपण विश्व कुटुंबाची भाषा करतो किंवा जागतिक मातृत्व मला मिळालं पाहिजे. म्हणजे माझा मातृत्वाचा विषय असा मर्यादित नको, माझा विशाल मातृत्वाची संकल्पना मांडायची आहे. आणि विशाल मातृत्वाची संकल्पना ही साकार करण्यासाठी पहिले आपल्या कुटुंबामध्ये मी माता म्हणून कशी आहे हे प्रत्येक महिलेने स्वतःला टेस्ट केलं पाहिजे, हे समजून घेतलं पाहिजे की आई काय आहे. आई ही फक्त आमच्या marathi लेखकांनी म्हटलंय की क्षणभराची पत्नी आणि अनंत काळाची माता असते. तर ही जी भूमिका आहे, माता म्हणजे एखाद्या मुलाची किंवा मुलीची आई असणे नाही, तर वावरताना तिच्या प्रत्येक क्षेत्रात तिने मातेचं विशाल हृदय घेऊन, जिजाऊंसारखं हृदय घेऊन तिने पुढे यायला पाहिजे की जिने एक शिवाजी घडवला आणि त्या शिवाजीच्या पुढे मग संभाजी आला, छावा आला. तर ही परंपरा आम्हाला पुढे पास ऑन करायची, आम्हाला पुढच्या पिढीला द्यायची आहे. हा विचार करून आपला जीवन प्रवास सुरू करायला पाहिजे. हा संदेश.
पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये महत्त्वाचं म्हणजे सुरक्षाकर्मी, लेडी सुरक्षाकर्मी असायला हवी, ती अत्यंत आवश्यक आहे. कुठेही बस असो, रेल्वे स्टेशन असो किंवा इतरत्रही ज्या पब्लिक ट्रान्सपोर्ट आहेत किंवा प्रायव्हेट ट्रान्सपोर्ट आहेत, तिथे लेडी कॉन्स्टेबल असणं आवश्यक आहे. आणि लेट नाईट ज्या लेडीज बाहेर पडतात त्यांच्या दृष्टिकोनातूनही लेडी कॉन्स्टेबल असणं आवश्यक आहे.
आणि दुसरी गोष्ट ही विचारायची की आज जागतिक महिला दिवस आहे, तर तुम्हाला काय बदल हवे आहेत आजपासून सोसायटीमध्ये, त्याबद्दल?
बदल तर ॲज सच मी असं सांगू शकत नाही की काय बदल हवेत. ते बदल तर होतच आलेले आहेत, म्हणजे चेंजेस दिसतोच आहे आम्हाला आपल्याला की बऱ्याच लेडीज आता स्वतः सेल्फ डेव्हलपमेंटकडे गेलेल्या आहेत, म्हणजे आत्मनिर्भर होतच आहेत, स्वतःचे बिझनेस स्टार्ट करत आहेत, कुठे ना कुठे स्वतःला इंडिपेंडेंटली त्या स्वतःला एक्वायर करते आहेत. तर चेंजेस हा सोसायटीमध्ये ऑलरेडी दिसतो आहे, असं नवीन वेगळं काही सांगण्यासारखं नाहीच आहे त्यामध्ये, पण करतायत, लेडीज लोकांचं प्रमाण वाढलेलं आहे प्रत्येक क्षेत्रामध्ये.
आणि आज जागतिक महिला दिनाच्या दिवशी तुम्ही सर्व महिलांना काय एक मेसेज?
एक मॅसेज म्हणजे मेन म्हणजे एक स्त्री म्हणून दुसऱ्या स्त्रीला कसं सुरक्षा देता येईल या दृष्टिकोनातून आपण बघायला हवं. कारण की ज्याप्रमाणे आता बलात्कारचे प्रमाण वाढत आहेत, तर ते थांबण्यासाठी त्यांनीही तेवढंच सोसायटीमध्ये एक जागरूकता निर्माण करायला हवं. लॉ अँड ऑर्डर तर आहेच, पण हे जे क्राईम रेट्स वाढत आहेत स्त्रियांप्रती, तर कुठे ना कुठे स्त्रियांनी स्वतःलाच सुरक्षिततेखाली, म्हणजे सुरक्षितता प्रदान कशी व्हावी यासाठी त्यांनी स्वतःच प्रयत्न करायला हवा. किंवा काही काही गोष्टी ज्या आहेत ना त्या प्रत्येक स्त्रियांच्या हातीच असतात, त्याच स्वतःला प्रोटेक्ट करू शकतात, ती घरून असो किंवा मग घरच्या बाहेर निघण्यापासूनच्या गोष्टी असो.
आता पब्लिक प्लेसेसमध्ये जसं वॉशरूम मला तरी वाटते की पाहिजे बाहेर रस्त्यावर वगैरे. तसं तर झालं आहेत म्हणा सुरू, पण ते आता यूज करतात की नाही का माहीत नाही, पण ते पाहिजे थोडंफार तरी.
ओके. आणि आज जागतिक महिला दिन आहे, त्यानिमित्तानं तुम्ही काय बदल सोसायटीमध्ये बघायला तुमची इच्छा आहे? याचा बदल झाले?
सोसायटीमध्ये तर सध्या तर ठीक आहे म्हणा वातावरण, पण आता समोर जाऊन मुलींना म्हणजे थोडा प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. आता आम्हाला माहिती आहे सगळं, आता मी कसं फेसेस करायचं आहे.
हम्म.
आता ह्या मुली छोट्या मुली आहेत, जसं शाळेत जातात, आता व्हॅननी जातात.
हम्म.
आता व्हॅन तर आपल्याला सिक्युअर आहे म्हणजे तो माहिती आहे आपल्याला, पण समोर जाऊन थोडं म्हणजे त्यांना ते सिक्युअर म्हणजे झालं पाहिजे थोडंसं, की आता समाजाने तसं थोडं वागायला पाहिजे, कारण की सगळे पुष्कळ घटना होऊन राहिल्या आहेत त्या, ते थोडं त्याच्यावर थोडीशी पाबंदी आणायला पाहिजे काहीतरी, म्हणजे थोडंसं मुद्दा त्याच्यावर उठवायला पाहिजे.
हम्म. ओके. हम्म. आणि आज सर्व महिलांना तुमचा एक काय संदेश?
सर्व महिलांना तर खूपच छान, महिला तर एकदम छानच आहे, सगळ्या उच्च पदावर आहेत. त्यात मी पण आहे, मी पण ॲज अ टीचर म्हणून काम करते, त्याच्यामुळे महिलांचा तर काही प्रॉब्लेम नाही, नो इश्यू, सगळीकडे छानच आहे, काही प्रॉब्लेम नाही.
आज जागतिक महिला दिन. सर्व महिलांना माझ्याकडून हार्दिक मनःपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
तर हे होते महिलांचे मुद्दे आणि त्यांच्या मागण्या. याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करायला विसरा नको आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा NavaRashtra.